आपली संस्कृती अशी आहे की जर आपला कोणाला पाय लागला तर आपण त्याच्या पाया पडतो किंवा मोठ्या माणसांना म्हणजे आपल्या एक तर मोठ्या माणसांच्या समोर बोलणं याला सुद्धा घाबरतो आणि उलट उत्तर देणं हा तर भाग लांबचा राहिला. पण आजकाल असे सुपुत्र जन्माला येत आहेत की ज्यांनी आपल्या जन्मदात्यांना म्हणजे उलटं बोलणं वगैरे तर ते तर लांब, म्हणजे त्याच्याही पुढचा टप्पा त्यांनी गाठलेला आहे. आई बापांना मारायला सुद्धा कमी करत नाहीत. आणि अशीच एक दुर्दैवी घटना आज आपण बघणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे kolhapurमध्ये. तर kolhapur जिल्हा आहे, त्या ठिकाणचं हुपरी हे शहर आहे आणि त्या ठिकाणी महावीर नगर आहे. त्या ठिकाणी अल्फा लाईन गल्ली आहे आणि या भागामध्ये इंग्रोळे कॉर्नर आहे. त्याच्याजवळ नारायण गणपतराव भोसले नावाचे साधारणपणे एक 78-80 वयाचे गृहस्थ राहत आहेत आणि आबालवृद्ध सगळी मंडळी त्यांना काका असं म्हणतायत. आणि हे जे काका आहेत ते लोकांचं लग्न जुळवण्याचं काम करतायत. अनेकांचे विवाह त्यांनी जुळवून दिलेले आहेत. तर अशा पद्धतीचे हे काका आहेत आणि त्या काकांच्या बरोबर ती त्यांच्या काकी आहेत. त्यांचं नाव आहे विजयमाला नारायण भोसले. वय वर्ष त्यांचंही साधारण 70च्या आसपासचं आहे. आता हे पती पत्नी त्या भागात राहत आहेत. आता वय झालेलं आहे, प्रचंड थकलेले आहेत आणि यांचे 3 सुपुत्र आहेत. याच्यामध्ये एक आहे चंद्रकांत सुनील आणि दुसरे सुनील, तिसरे संजय, अशा पद्धतीने ही 3 मुलं. आता संजय जे आहेत ते सोनारकाम करतायत आणि व्यवसायाच्या निमित्ताने भुदरगड या ठिकाणी वेंगरुळ या भागामध्ये ते राहत आहेत. आणि चंद्रकांत जे आहेत ते त्याच तालुक्यामध्ये म्हणजे भुदरगड या तालुक्यामध्ये पिंपळगाव नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये ते राहत आहेत. आणि तिसरा मुलगा जो आहे तो सुनील. आता सुनील यांचं लग्न झालेलं आहे आणि त्यांना एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. अशा पद्धतीनं हा संसार आहे, खाजगी नोकरी आहे. आपण आता सुनील जो आहे तो आई वडिलांच्या बरोबरती किंवा आई वडिलांच्या जवळ राहतो आहे आणि हा जो आहे तो एकदम वेगळ्या स्वभावाचा व्यक्ती आहे. घरामध्ये सतत वाद घालणं, सतत भांडण करणं अशा पद्धतीनं, आणि त्याच्यामुळे त्याची पत्नी जी आहे ती पत्नी किंवा मुलं यांना प्रचंड त्रास देत होता आणि यामुळे पती पत्नीमध्ये सतत भांडण होत होतं, वाद होत होते. आणि याच वादातून ती जी पत्नी आहे ती पत्नी त्या पतीला सोडून बेळगावला राहायला गेलेली होती. आणि सुनील जो आहे त्याला मात्र या गोष्टीचं गांभीर्य नव्हतं आणि सतत आई वडिलांच्या बरोबर ती त्याचे आता वाद चाललेले होते, भांडणं चाललेली होती. आणि फक्त वाद भांडणं होती असं नाही, तर अक्षरशः त्यांना शिवेगाळ करणं किंवा त्यांना मारहाण करणं असं सगळं चाललेलं होतं. आता ही घटना जी घडली त्याच्या अगोदर साधारणपणे 1 महिन्यापूर्वी सुनीलनं आपल्या आई वडिलांना काठीनं मारलं किंवा त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती, अशी माहिती समोर आलेली होती. आता त्या आई वडिलांना त्यानं मारहाण वगैरे केली होती आणि नंतर मग आता पोलिसांना कळवायचं, पण मग हा नंतर मग हातापाया पडायला लागला की मी परत असं करणार नाही वगैरे वगैरे. आणि काही झालं तरी शेवटी आता आई वडिलांना वाटलं की बाबा पोरगा परत जेलमध्ये जाईल किंवा त्याला परत बाकीच्या गोष्टींचा त्रास होईल आणि त्यामुळे आई-बापांचं प्रेम, त्याच्यामुळं त्यांनी त्या मुलाच्या विरोधात तक्रार देणं टाळलेलं होतं. पण त्यांना काय माहीत नव्हतं की हाच उद्या त्यांचा काळ बनणार आहे.
तारीख होती 19 डिसेंबर 2025, वार होता गुरुवार. रात्री वडील नारायण जे आहे ते त्यांच्या खोलीमध्ये आणि आई जी आहे विजयमाला त्या एका खोलीमध्ये असे झोपायला गेले होते. आणि आता नंतर रात्र उजाडली आणि दिवस उजाडायला लागलेला होता. इकडं सुनीलच्या डोक्यामध्ये वेगळाच विचार चाललेला होता. आई बापांना ठार मारायचे असा प्लॅन त्यानं केलेला होता आणि त्यानं लाकडी बांबू घेतला आणि त्या बांबूनं, त्या दांडक्यानं वडिलांच्या डोक्यावरती मारायला सुरुवात केली. सकाळी सकाळी त्यांच्यावरती त्यानं हल्ला केला होता. आता या हल्ल्यामध्ये कपाटाची काच फुटली होती आणि त्या काचेचा तुकडा त्यानं घेतला आणि रक्तबंबाळ झालेल्या बापाच्या हाताच्या नसा त्यानं कापल्या. आता इकडं सगळा आरडाओरडा वगैरे चाललेला होता. त्यानंतर आई सुद्धा त्याच्या तावडीमध्ये सापडली आणि आईच्या डोक्यावर सुद्धा त्यानं दांडक्यानं वार केले आणि विळ्यानं गळा चिरला आणि उजव्या हाताच्या मनगटाजवळची नस सुद्धा त्यानं त्या काचेनं कापलेली होती. आता यामुळं मग दोघंही रक्ताच्या थरोळ्यामध्ये आईबाप पडलेले होते आणि अत्यंत मोठ्या मोठ्यानं आरडाओरडा चाललेला होता, गोंधळ चाललेला होता. आणि ह्या सगळ्या गोंधळामध्ये मग तिकडं ते रूम असेल, बाथरूम असेल, सगळीकडे रक्ताचे डाग पडलेले होते. आणि ज्यांनी जन्म दिला होता, लहानाचं मोठं केलं होतं, त्या आईबापांना हा ठार मारत होता. अत्यंत थंड डोक्यानं त्यानं त्यांना ठार मारलं. त्याच्यानंतर मग रक्तानं माखलेला बांबू, जे जे दांडकं होतं ते दांडकं किंवा विळ्याचं पातं हे तो बाथरूममध्ये गेला आणि त्या ठिकाणी त्यानं ते धुवून टाकलं आणि रक्ताचे डाग पुसल्यानंतर ती हत्यारं त्यानं शेडजवळच्या एका भिंतीच्या कोपऱ्यामध्ये लपवून ठेवली होती. आणि त्यानं घराचं मुख्य गेट जे आहे ते बंद केलं, निर्विकार होऊन घराच्या बाहेर पडला आणि काही वेळ बाहेरच बसून होता. आता शेजारी पाजारी यांच्या मदतीला आलेले होते, पण सुनील जो आहे तो कोणालाही जवळ येऊन देत नव्हता आणि त्यांच्यावरती तो दगड फेकून मारत होता आणि त्यांना धमकी देत होता आणि हातामध्ये दगड घेऊन त्यांच्या मागं म्हणजे धावला अशी माहिती समोर येते. आणि त्यानंच पोलिसांनाही फोन केला होता आणि आपण हत्या केल्याचं सांगितलेलं होतं आणि स्वतः पोलीस ठाण्यामध्ये जाऊन त्यानं कबुली दिलेली होती आणि नंतर मग पोलीस त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेले होते. आता पोलीस या ठिकाणी पोहोचले त्यावेळेस अत्यंत विदारक, अत्यंत भयंकर अशा पद्धतीचं ते दृश्य होतं. म्हणजे घरातल्या कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये रक्ताचे डाग पडले होते, रक्ताचा सडा पडलेला होता. म्हणजे वडिलांच्या डोक्यावरती त्यानं बांबूनं वार केला आणि तो वार इतका जोरात होता, तो घाव इतका जोरात होता, इतका भीषण होता की शोकेसचं कपाट होतं ते कपाट फुटलं, काचा चक्काचूर झाल्या आणि त्याच्यानंतर मग त्यानं त्या काचांनीच त्या आईबापांच्या नसा कापलेल्या होत्या. आणि आता ते म्हातारे आईवडील जे आहेत ते स्वतःचा जीव वाचवण्यासाठी शेवटपर्यंत प्रचंड धडपड करत होते. म्हणजे अत्यंत हृदयद्रावक गोष्ट ही की त्या अंथरुणापाशी त्या आईचं तुटलेलं मंगळसूत्र पडलेलं होतं, फुटलेल्या बांगड्यांचा खच पडलेला होता आणि सगळं लालेलाल झालेलं होतं. म्हणजे सौभाग्याचं लेणं त्या ठिकाणी त्या अंथरुणावरती पडलेलं होतं, शेवटची घटका तिथं मोजत होतं. अशा पद्धतीचं ते असं दृश्य पोलिसांनी पाहिलं. आता पोलिसांनी घटनास्थळावरून मग त्या रक्तानं माखलेल्या काचा, त्यानंतर ते लाकडी दांडकं वगैरे ते जप्त केलं आणि चौकशीला सुरुवात केली. आता ज्यावेळेस शेजाऱ्या पाजाऱ्यांना विचारलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं किंवा त्यांच्याकडून अशी माहिती मिळाली की साधारणपणे पहाटे किंवा सकाळी सकाळी 6, 5:45चा सुमार झालेला होता आणि भोसले यांच्या घरामधून अत्यंत जोरजोराने ओरडायला सुरुवात झाली होती, जोरजोराने किंकाळ्या ऐकायला येत होत्या. हे सगळं शेजारी पाजारी ऐकत होते आणि त्यांना असं जाणवत होतं की घरामध्ये काहीतरी अघटित चाललेलं आहे. आणि त्यावेळेस मग नारायण भोसले यांच्या चुलत वहिनी, त्यांचं नाव आहे राजमाता भोसले, यांचं नाव माध्यमातून समोर आलं. तर त्यांनाही असं वाटलं काहीतरी अघटित घडले आणि त्यामुळे त्यांनी ही बाब नारायण भोसले यांच्या मुलाला कळवलेली होती, संजय यांना कळवलेली होती. आणि काय घडतं हे पाहण्यासाठी आणि भांडण सोडवण्यासाठी या भोसले मॅडम ज्या आहेत त्या त्या ठिकाणी गेलेल्या होत्या, घराच्या दिशेनं गेल्या होत्या. मात्र आई-वडिलांच्या रक्तानं हा माखलेला सुनील जो होता तो समोर होता आणि त्यानं यांच्यावरती हल्ला चढवला आणि घरातील फरशीचा तुकडा यांच्यावरती फेकून मारलेला होता आणि इकडं त्यानं कोणालाही येऊन दिलेलं नव्हतं. अशा पद्धतीनं त्यानं आई-वडिलांनाही संपवलं आणि शेजाऱ्या पाजाऱ्यांवरही हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला होता. पण एवढं सगळं त्यानं का केलेलं होतं? आता याबाबत अशी माहिती समोर येते की हुपरीमध्ये भोसले कुटुंबाचे 1.5 गुंठ्याचा एक प्लॉट आहे आणि या प्लॉटमधील अर्ध्या गुंठ्याची वाटणी वगैरे मिळावी असं त्याला वाटत होतं आणि त्याच्यासाठी मग तो आपल्या आईवडिलांबरोबर ती वाद घालत होता, तगादा लावत होता आणि याच जमिनीच्या हव्यासापोटी त्यानं आपल्या आईवडिलांचा जीव घेतला, अशी प्राथमिक शक्यता समोर येते आहे. आता हेच कारण आहे का अजून वेगळं काही कारण आहे किंवा या व्यक्तीची काही वेगळीच मानसिकता होती का इतर काही गोष्टी आहेत, तर याचा अजूनही तपास चाललेला आहे. पण एक गोष्ट आहे की कारण काही असू द्या, की म्हणजे काही घरात वाद असतील किंवा कदाचित आपल्याला डावललं जातंय असं असेल किंवा काही ह्याच्या बाकीचाही विषय असू शकेल काही, पण कारण काही जरी असलं तरी सुरुवातीलाच मी सांगितलं की आपला जर कोणाला पाय लागला तर आपण त्याच्या पाया पडतो. एखादी ज्येष्ठ व्यक्ती असेल, एखादी वयानं मोठी असेल, तर त्या व्यक्तीनं जर आपल्याला काही बोललं, जरी आपलं चुकीचं असलं, आपलं आपलं बरोबर असलं आणि समोरच्याचं चुकलं तरी आपल्याला त्या व्यक्तीला उलट उत्तर देता येत नाही, इथपर्यंतचे आपल्यावरती संस्कार आहेत. आणि मारहाण करणं किंवा उलटं बोलणं हा तर विषयच लांबचा राहिला. पण ऐकतानाच किती विचित्र वाटतं की एका मुलानं आपल्या आईवडिलांना मारहाण केली आणि आता मारहाण इथपर्यंत पोहोचली की अखेर शेवटी त्यांची हत्या करण्यात आली. आता तुम्ही समजा या भागातील असाल, या भागात तुम्हाला काही अधिक नवीन वेगळी माहिती असेल तर ती सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशा घटना टाळण्यासाठी काय केलं पाहिजे हे सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.